सरांचे मला मनापासून आभार मानावे वाटतात. ज्या वेळेला ते ज्ञानोबा तुकोबा आणि आपण हे सूत्र मांडतात त्यावेळेला त्यांनी सुरुवात कुठून केली? त्यांनी सुरुवात केली आपण पासून. का? ज्ञानाचा साधा सोपा सिद्धांत आहे. आपल्याला जे माहीत आहे तिथून जे माहीत नाही त्याकडे जायचं असतं. म्हणजेच सोप्याकडून अवघडाकडे हा होणारा प्रवास असतो. आणि म्हणून त्यांनी सुरुवात केली आपण पासून. हे आपण कसे आहोत, हे आपण कुठले आहोत, आता लक्षात घ्या. मौज कशी आहे. ज्ञानोबा तुकोबा असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आमचे ज्ञानोबा कालदृष्ट्याचा विचार आपण केला तर 11व्या 12व्या शतकामधले आणि आमच्या तुकोबांचा आम्ही विचार केला, काय संत बहिणाबाईंनी एका अभंगामध्ये अख्खा वारकरी संप्रदाय उभारलाय हो. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. एका अभंगामध्ये संत तुकारामांच्या शिष्या संत बहिणाबाईंनी अवघा वारकरी संप्रदाय त्याच्या कार्यासह उभा केलेला आहे. ज्या तुकोबांना आपण वारकरी संप्रदायाचे कळस म्हणून ओळखतो ते तुकोबा कसे होते, काय होते? म्हणजे हा इतका जवळपास 5 शतकांचा काळ आपल्याला दिसतो आणि तुम्ही आम्ही कुठे आहोत? तुम्ही आम्ही 21व्या शतकामध्ये आहोत. त्या काळाची वैशिष्ट्य जर लक्षात घेतली तर आपल्याला लक्षात येतं तो मध्ययुगाचा काळ आहे. तिथे <coughs> धर्म केंद्रीभूत आहे आणि आज आम्ही विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आहोत. आम्ही परमेश्वर मानणारे अंधश्रद्धा होते हे गृहीतच धरलेलं आहे. पण आमची अडचण फार मोठी हो. आम्ही ना तर धर्म नीट समजावून घेत, ना तर तंत्रज्ञान नीट हाताळत. आपल्याला हे कळलं पाहिजे.
ज्याचा ज्ञानाचा पाया पक्का आहे ना, तोच तंत्रज्ञान हाताळू शकतो. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान म्हणजे ज्या अज्ञानापासून ज्ञानाकडे, ज्ञानापासून विशेष ज्ञानाकडे आणि विशेष ज्ञानाच्या प्रत्यक्ष उपयोजनामध्ये तंत्रज्ञानाकडे आपण वळतो ना, त्याचा पाया ज्ञान हाच आहे. आणि म्हणून तुम्हाला लक्षात येईल, आपल्या शिक्षणामध्ये सुद्धा ज्ञानाधिष्ठित समाज निर्मिती हे उद्दिष्ट आहे. 11वा 12वा शतक ते 16वं 17वं शतक म्हणजेच मध्ययुगाचा काळ, वारकरी संप्रदायाचा काळ, हा व्यासपीठावरून लोकशिक्षण करणारा होता. आणि म्हणून त्या काळच्या हुशार माणसांना काय म्हणलं जायचं? बहुश्रुत. त्यांनी पुष्कळ काही ऐकलेलं आहे, श्रवण केलेलं आहे. ज्या पंच ज्ञानेंद्रियांचा आणि पंचकर्मेंद्रियांचा आपण उल्लेख करतो ना, मोरे सर त्याच्या बाबतीमध्ये म्हणाले, आमच्याकडे जीभ आहे. जीभ काय? पंचज्ञानेंद्रियांपैकी एक. आणि आमच्याकडे हात आहे. हात काय आहे? पंचकर्मेंद्रियांपैकी एक. ते म्हणतात जिभेने भाषा घडवली आणि हाताने कार्य केलं, म्हणून खऱ्या अर्थाने माणूस घडलेला आहे. जर या दोन अवयवांनी हे काम केलं नसतं तर माणसाचं वेगळेपण राहिलंच नसतं. तंत्रज्ञानाच्या काळात तुमची आमची अवस्था काय? आमची सगळी कामं आम्ही यंत्रांना देऊन टाकलेत आणि आम्ही आळशी झालेलो आहोत. इथे तुम्हाला लक्षात येईल महात्मा गांधीजींचा यंत्रांना का विरोध होता. केवळ इतकंच नव्हतं की बाबा आमच्या माणसांच्या हातांना काम मिळणार नाही, मग ते कसे कमावतील. केवळ आर्थिक हेतू त्या ठिकाणी नव्हता. आर्थिक हेतू आहेच, कारण सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. मात्र तो पैसा निर्माण करणारे हात, तो पैसा निर्माण करणारी बुद्धी, तो पैसा वापरणारं मन हे सुसंस्कारित असावं लागतं. अन्यथा आज चंगळवादाच्या काळामध्ये काय होतंय तुम्ही आम्ही पाहतो आहोत, अनुभवतो आहोत, आपल्या समोर सगळं घडतं आहे आणि आपण फक्त कलियुग कलियुग म्हणून ओरडतो आहोत. अरे माणूस आहोत तुम्ही आम्ही. परमेश्वरानं आपल्याला दिलेल्या बुद्धीच्या वरदानाचा वापर आपण करणार की नाही करणार?
आपण तो केला पाहिजे. आणि मला वाटतं मोरे सरांचं व्याख्यान हीच आठवण देत होतं की बाबा रे, भाषा आहे, कार्य आहे, काम आहे, मन लावून कर, तुझ्यातला माणूस घडेल. आणि म्हणून काही जण म्हणाले फार बेसिक गोष्टी सांगितल्या. बेसिक असं जेव्हा आपण म्हणतो ना, त्याचं एक भाषांतर आपण प्राथमिक असं करतो. प्राथमिक आणि मूलभूत दोन गोष्टींमध्ये फार फरक आहे. जे मूलभूत असताना हे मूलभूत एखाद्या इमारतीचा पाया उभं करत असतं आणि जे प्राथमिक असतं त्या या सर्वसाधारण गोष्टी लागणार आहेत, आवश्यकच असतात, पण ज्या गृहीत असतात, सगळ्यांना कळत असतात, अशा प्रकारच्या गोष्टी असतात. आणि मला वाटतं मोरे सरांनी साध्या सोप्या गोष्टी सांगितल्या, पण मूलभूत गोष्टी सांगितल्या ज्याच्यात माणूस घडला पाहिजे हे चिंतन समाविष्ट होतं. आता ज्या वेळेला मोरे सर ज्ञानदेवांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिलेली तुकाराम गाथा आणि या ग्रंथांचा सामाजिक राजकीय जीवनावर झालेला परिणाम याचा वेध घेत होते ना, अफलातून. म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या व्याख्यानाबद्दल तर आमच्या सगळ्या प्राध्यापकांचं एकमत झालं की हे केवळ अप्रतिम होतं. जो काही धागा त्यांनी जोडलेला होता ना, तुम्ही आम्ही भांडत राहतो कशासाठी? वर्णांवरून, धर्मावरून, जातीवरून आणि आपल्या आपल्या नेत्यांवरून. हा नेता आमचा, तो नेता तुमचा, तो नेता तुमचा. फार सुरेख हा सगळा धागा उलगडत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेल्या मूकनायकवरती सुद्धा आपल्याला तुकारामांच्या अभंगांची ओळ कशी दिसते, ज्ञानदेवांच्या ओव्यांचा संदर्भ कसा दिसतो हे सांगितलंय. कुणी सांगितलं? एका अभ्यासकाने, एका तत्वज्ञानी, कोणत्या प्रचारकांनी सांगितलेलं नाही. विद्वान सर्वत्र पूज्यते. का पूजनीय होतात? कारण ते ताटस्थ्याने अभ्यास करतात. कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश ते आपल्या मनामध्ये बाळगत नाही. आणि म्हणून हे जे आम्ही जात धर्म याच्यावरून राजकारण करत राहतो ना, हे सोडलं पाहिजे. सामान्य माणसांनी हे कधीतरी समजावून घेतलं पाहिजे. माझ्या मित्रांनो, आपण राज्यघटनेचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करतो आहोत.
हे राज्यघटनेचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करताना जर आम्हाला डॉक्टर राधाकृष्णनच आठवावे लागत असतील की या स्वातंत्र्याचं काय होईल, जे अर्धे मुर्धे नागरिक आहेत, जे अद्याप परिपक्व झालेले नाहीत, त्यांना स्वातंत्र्य मिळतंय, हरकत नाही, तेव्हा ती आपली स्थिती होती. पण 75 वर्षांनी, काही पिढ्यांनी आम्ही शहाणे सुरते होणार की नाही होणार? तंत्रज्ञानाच्या युगामध्ये काय वेगानं बदल होत चाललेले आहेत हे तुम्ही आम्ही पाहतो आहोत आणि हे तंत्रज्ञान आपल्यावरती हवी होतंय, आपल्यावरती स्वार होतंय. मला सांगा, आमचे फोन स्मार्ट होणार, आमच्याकडे स्मार्ट रोबोट काम करणार आणि उत्तरोत्तर आपण मात्र निष्क्रिय होत जाणार. ही निष्क्रियता आपल्याला परवडणारी आहे का, हा माझा प्रश्न आहे. जर आमच्या पंचज्ञानेंद्रियांनी आणि पंचकर्मेंद्रियांनी कामच केलं नाही, AI आम्हाला रेडीमेड उत्तरं देतं, आमची मुलं ते पाहतात, लिहितात आणि परीक्षा पास करून पुढे पुढे जातात. अहो, या मुलांना साधा प्रश्न जर विचारला, अरे बाळा तुझा विषय कोणता, अरे बाळा तुझा पेपर कधी आहे, या प्रश्नांची सुद्धा जर उत्तरं आमची मुलं देऊ शकत नसतील तर शिक्षण व्यवस्था कोणाला घडवतीये, कोणती धोरणं आम्ही आणतो आहोत? म्हणून सामान्य माणूस म्हणून, पालक म्हणून आणि विद्यार्थ्यांना सुद्धा विद्यार्थी म्हणून माझं एक विनम्र आवाहन आहे, जागे व्हा. जर आपण जाग झालो नाही तर आपण आपल्या विनाशाला निमंत्रण देतो आहोत. आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. अहो, आम्ही कोणत्याही बँकेमध्ये गेलो आणि तिथे काम करणाऱ्याला विचारलं, का हो हे स्टेटमेंट असं का आलं, काय उत्तर असतं? सिस्टीम सांगतीये म्हणून. अरे पण तू अधिकारी आहे, तुला कळलं पाहिजे सिस्टीम असं का सांगते, आणि हे तुला कळत नाही याचा अर्थ माणूस म्हणून तू विचार करत नाही. आमचे डॉक्टर नाडी तपासायचे. पूर्वी आमच्याकडे वैद्य नाडी परीक्षा करत होते आणि ती नाडी परीक्षा होती ना, त्याच्यामुळे आत काय घडतंय हे ताबडतोब कळत होतं. आता आम्ही काय म्हणतो, कुठलीच लक्षणं नव्हती हो, तरी माणूस गेला बघा. जाणार नाही तर काय होईल? आमची बदललेली जीवनशैली, आमची बदललेली परीक्षण शैली, आम्ही जर फक्त यंत्रांवरच अवलंबून राहिलो आणि या यंत्रानं जर चुकीच्या पद्धतीनं आम्हाला सांगितलं तर आमचा माणूस नाहक मरणारच.
आणि हे थांबवायचं असेल तर आपल्याला सावध व्हावं लागेल. संत साहित्य आपल्याला सावध करतं. आणि मोरे सर हेच सांगत होते, लोकप्रबोधनाच्या माध्यमातून जर संतांनी काही केलं असेल तर संतांनी समाजाला सावध केलेलं आहे. हे सावधपण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला विठ्ठलाच्या संदर्भामधली अजून एक कविता ऐकवते आणि मग मोरे सर काय म्हणले हे पुन्हा पुढे सांगते. आपण परंपरेने जी कहाणी ऐकत आलेलो आहोत ती कहाणी आपल्याला असं सांगते की रुक्मिणीनी राधेला कृष्णासोबत पाहिलं आणि ती रुसली, ती रुसली आणि पंढरपूरला निघून आली. आणि मग तिला शोधत शोधत हा द्वारकेचा राणा पंढरपूरला आलेला आहे. हाच प्रसंग मी एका काव्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. ते काव्य तुमच्या समोर सादर करते. कविता अशी आहे. आनंदे पूजीला पंढरीचा राणा, आनंदे पूजीला पंढरीचा राणा, होऊनी विठ्ठल उभा माझा कान्हा. सांगे कहाणी, सांगे कहाणी, रुसली रुक्मिणी, तिला समजावया गेला हा धावुनी. बघता राधा, बघता राधा, जीव तिचा अर्धा, देऊनी सर्वस्व कारे ही स्पर्धा. आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे, आपल्या देवांना ते सामान्य माणसापासून दूर करत नाहीत. त्यांचं जीवन तुमच्या आमच्यासारखं होतं हे जेव्हा आपल्याला पटतं ना तेव्हा आपण नराचा नारायण होण्याचा प्रयत्न करतो हो. अन्यथा आमचे सगळे देव शक्तिशाली आहेत असं जर आम्ही म्हणलं तर माणसाच्या विकासाचा आपण प्रयत्नच करणार नाही. जे कोणत्याही सवती सवतीला वाटेल अशा प्रकारचं, किंवा आता सवत हा विषयही बाजूला राहतोय, कदाचित पत्नीला आणि मैत्रिणीला वाटेल अशा प्रकारची जी काही भूमिका राधा आणि रुक्मिणीची आहे ती या कवितेतून व्यक्त होते. बघता राधा जीव तिचा अर्धा, देऊनी सर्वस्व कारे ही स्पर्धा.
तूच माझी सखी, तूच माझी भामिनी, थकला तो कान्हा तिला समजावूनी. तो सांगतोय रुक्मिणीला, अगं बाई, राधा माझी मैत्रीण असेल, पण माझा जीव मात्र तूच आहेस. तूच माझी सखी, तूच माझी भामिनी, थकला तो कान्हा तिला समजावूनी. पण आमची रुक्मिणी काही ऐकेना. शेवटी काय झालं आपल्याला माहितीये. पंढरपूरला दोघं जण दोन वेगवेगळ्या मंदिरांमध्ये उभे आहेत. शेवटी लागले बदलावे त्याला, शेवटी लागले बदलावे त्याला, ती राहिली रुक्मिणी, तो झाला बा विठ्ठला. जो कृष्ण होता तो विठ्ठल झालेला आहे. कृष्णासोबत सुद्धा रुक्मिणी होती, विठ्ठलासोबतही रुक्मिणीच आहे. तिकडे त्याला सर्वस्व मानणारी, परम दैवत मानणारी रुक्मिणी होती. एक प्रसंग सहज आठवला म्हणून तुम्हाला सांगते. एकदा नारद मुनींनी प्रश्न केला होता रुक्मिणीला की बाई ग, तू कधी परपुरुषाचं चिंतन करतेस का? आणि आमच्या रुक्मिणीने काय केलं, अगदी सहज हसत उत्तर दिलं, नारद मुनी, तुम्ही कधी करते का असं विचारताय, मी तर सततच करते. शिव शिव शिव, काय हे, स्त्रीनी आणि परपुरुषाचं चिंतन करावं? पर या शब्दाला वेगवेगळ्या अर्थछटा आहेत. पर या शब्दाचा एक अर्थ होतो दुसरा, आणि पर परम श्रेष्ठ. आपण बघतो ना परमवीर चक्र, हे जे परम आहे म्हणजे श्रेष्ठ अशा पुरुषाचं, अर्थात श्रीकृष्णाचं मी सातत्यानं चिंतन करत असते, हे रुक्मिणीला सांगायचंय. मला सांगा, शब्द मूल्य घेऊन येतात, शब्द संस्कृतीचे वाहक असतात. भाषा ज्याला कळते ना त्यालाच हे संदर्भ कळू शकतात. आणि म्हणून मोरे सर भाषेचं काय महत्व आहे हे आपल्याला सांगत होते. आणि ही भाषा जर आपण फक्त कम्युनिकेशन स्किल एवढ्याच पातळीवर पाहिली ना तर आपलं अस्तित्व टिकणार नाही, आपल्यात सत्व राहणार नाही, आपलं स्वत्व आपल्याला गमवावं लागेल. हा मोरे सरांच्या भाषणाचा सार होता आणि शेवट होता. आता थोडंसं अजून एका मूल्याबद्दल तुम्हाला सांगते आणि बराच काळ लांबलेलं माझं हे विवेचन आटोपतं घेते.
पुंडलिकाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय दिसतं? आपण ज्या वेळेला जय जयकार करतो तर हा जय जयकार करताना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, हे जे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, त्या हरी विठ्ठलाच्या आधी आपण भक्त पुंडलिकाचं नाव घेतो. पुंडलिकाला वर देणारा तो हरी विठ्ठल. इथेही तुम्हाला लक्षात येईल, हरी कृष्ण विठ्ठल, इतकं भक्ताचं महत्व. अहो, हरिविजय हा ग्रंथ ज्यांनी वाचलेला आहे त्यांना ठाऊक असेल श्रीकृष्ण कसं मंदिर मांडून त्या मंदिरामध्ये आपल्या भक्तांच्या मूर्ती ठेवतो आणि त्या भक्तांची तो पूजा करतो. देवभावाचा भुकेला, त्याला भक्ता इतकं प्रिय काय असणार हो. आणि म्हणून तुम्हाला सांगते, मला तर पक्क असं वाटतं हा जो रुक्मिणीच्या निमित्तानं आलेला आहे असं सांगितलं जातं ना, ते खरोखर निमित्तच असावं. आणि तो आला मात्र पुंडलिकासाठी. कसा? पुन्हा एका कवितेतून तुम्हाला ऐकवते. विशेष म्हणजे आज सकाळपासून ही कविता माझ्या मनामध्ये कुठंतरी ताल धरत होती, शब्द येत होते जात होते. दुपारच्या वेळेला ती पूर्ण झाली आणि त्याच वेळेला निर्णय झाला आज माझ्या पस्तुरीच्या प्रेक्षकांना भेटायचं. काय म्हणतोय? काळा माझा विठ्ठल, काळा माझा विठ्ठल, तो पंढरपूरचा बाणा, आहे मोठा स्नेहल, आहे मोठा स्नेहल, स्नेहल प्रेमळ, तो द्वारकेचा राणा. काळा माझा विठ्ठल, तो पंढरपूरचा बाणा, आहे मोठा स्नेहल, तो द्वारकेचा राणा. तो आला पंढरपूरला, तो आला पंढरपूरला, जणू रुक्मिणीचा बहाणा. तेथ भेटला पुंडलिकाला, अन झाला पतित पावना. सेवेत तल्लीन भक्त, सेवेत तल्लीन भक्त. ज्या वेळेला विठोबा पुंडलिकाला भेटायला आलेला होता, आपल्याला गोष्ट सांगते, पुंडलिक माता पित्यांची सेवा करत होता आणि मग त्यांनी जवळ असलेली वीट विठ्ठलाकडे भिरकावली आणि म्हणला, बाबा रे, माझं काम होईपर्यंत जरा उभा राहा. सेवेत तल्लीन भक्त, दिली त्याला वीट, म्हणे थांब थोडा फक्त, लावले भक्तीचे तीट.
सेवेला मायबापाच्या, सेवेला मायबापाच्या देवही पहा भुलला, हाकेला युगायुगांच्या तो पावतच राहिला, तो पावतच राहिला. पतितांनाही पावन करणारा, चुकल्या माकल्यांना प्रेमानं जवळ घेणारा, समजावून सांगणारा, पुन्हा पुन्हा सांगणारा, चुकांना क्षमा करणारा. अहो आमचा श्रीकृष्ण उगाच नाही शिशुपालाला केव्हा मारतो, 100 चुका झाल्यावरती. म्हणजे तो सुधारण्याची संधी देत असतो. आपल्याला ती ओळखता आली पाहिजे. आणि नाहीच ओळखता आली तर मग मात्र कर्मभोग भोगावे लागतात. आपल्या कर्माने अनुकूल असं घडवलं तर आपण त्याला कर्मफळ म्हणतो. आपल्या कर्माने प्रतिकूल असं घडवलं तर आपण त्याला कर्मभोग म्हणतो. माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, आपण कायम दुसऱ्यांकडे बोट दाखवतो, पण हे दुसऱ्यांकडे बोट दाखवताना चार बोट स्वतःकडे असतात. ते आत्मपरीक्षण आपण कधी करायला शिकणार? आणि हे आत्मपरीक्षण आपण केलं ना तर जी भगवद्गीता वारकरी संप्रदायाच्या प्रस्थानत्रयींमध्ये आहे, जी भगवद्गीता संपूर्ण मनुष्य जातीच्या तत्वज्ञानाचं मूळ आहे, ज्या भगवद्गीतेवरती प्रादेशिक भाषांमधून पहिलं भाष्य संत ज्ञानदेवांनी केलं आणि आधुनिक काळामध्ये आपल्याला लक्षात येतं गीता रहस्य सारखा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी तुरुंगामध्ये लिहिला. विनोबांनी साधी सोपी अशा प्रकारची गीताई आपल्या हातामध्ये दिली. काय म्हणतात विनोबा? गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेळता, रडता पडता घेई उचलुनी कडेवरी. आणि त्याच गीतेवरती श्री अरविंदांनी लिहिलंय एसेज ऑन गीता. सेनापती बापटांनी त्याचं भाषांतर केलेलं आहे. गीतेवरील निबंध वाचलं पाहिजे. आपलं सांस्कृतिक संचित माणसानं जाणून घेतलं पाहिजे. त्या गीतेवरील निबंधात श्री अरविंद काय म्हणतात ठाऊक आहे? ते म्हणतात, आजही माणसाची वरवरची कातडी सोलली तर आपल्याला आतमध्ये तोच आढळतो आदिम माणूस, जो अनेक शतकांपूर्वी आदिवासीच होता. आणि म्हणून लक्षात घ्या, केवळ भौतिक प्रगतीला, केवळ बाह्य बदलांना फसू नका. आपण माणूस आहोत, आपल्या अंतरंगात बदल होणं गरजेचं आहे. यंत्र आपल्याला भौतिक सुविधा देतात, पण परमेश्वर किंवा नसेल परमेश्वर मानायचा नका मानू, पण इतकं तर आपल्याला पटतच ना की हे संपूर्ण विश्व चालवणारी एक कोणती तरी शक्ती आहे. तिला आपण वेगवेगळ्या नावांनी संबोधतो, तिची साधना करतो, उपासना करतो आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काय अनुभवाला येतं? चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे. आपण जे म्हणतो ना, अरे उन्हात उभं राहून नाही केस पांढरे केलेत, तुझ्यापेक्षा चार पावसाळे अधिक पाहिलेत, हे जे अनुभवाचे बोल आहेत ना, ही साधना आहे हो, ही साधना आहे. आणि मग आपल्याला लक्षात येतं, आमचा ज्ञान मार्ग असू द्या, कर्म मार्ग असू द्या, भक्ती मार्ग असू द्या, हा साधक घडवतो, माणसामध्ये परिवर्तन करतो. आणि म्हणून श्री अरविंद म्हणतात, जी भौतिक प्रगती आहे ती प्रोसेस आणि आंतरिक प्रगती आहे ती आहे प्रोग्रेस. प्रोसेस आणि प्रोग्रेस यातला फरक आपण समजून घेतला पाहिजे. आपण प्रोसेसमध्ये